जर तुमची लघवी व्हाईट आली तर तुम्ही समजायचं की तुम्ही अघोरी प्रयत्न करून पाणी पिलेलं आहे. ते पाणी तुमच्या किडनीला फिल्टर करावं लागतं, किडनीवर प्रेशर येतं. पाणी किती प्यावं याच्याविषयी फार मोठ्या प्रमाणावर गैरसमज आहे की डॉक्टर सांगतात की खूप पाणी प्या, मग आपण वेड्यासारखं पाणी पित राहतो. तर मला एक पुस्तक भेटलं, त्या डॉक्टरांनी जे सांगितलेलं आहे त्या पुस्तकामध्ये त्यांचं लॉजिक सिम्पल आहे. त्यांनी काय सांगितलं की तुम्ही एवढं पाणी पिलं पाहिजे की तुमची लघवी स्लाइटली पिवळी आली पाहिजे. स्लाइट येलो लघवी आली तर तुम्ही पाणी प्रमाणात पिता. तुमची जर डार्क येलो जर आली तर याचा अर्थ तुम्ही पाणी पिलं नाही. तुम्ही कधी पण करून बघा, जर तुम्ही पाणी दिवसभर किंवा दुपारी तुम्हाला 4 वेळा मिळालं नाही, तुमची लघवी डार्क येलो असते. आणि लघवीचा तिसरा एक प्रकार आहे फ्लोरोसंट येलो. फ्लोरोसंट येलो लघवी कधी येते तर तुम्ही व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची गोळी घेतली तर. हे तीनच लॉजिक आहे. जर तुमची लघवी व्हाईट आली तर तुम्ही समजायचं की तुम्ही अघोरी प्रयत्न करून पाणी पिलेलं आहे. ते पाणी तुमच्या किडनीला फिल्टर करावं लागतं, किडनीवर प्रेशर येतं. त्यामुळे कृपया पाणी पिताना अतिशय विचारपूर्वक, प्रत्येकाच्या शरीराची गरज असते, त्यामुळे स्लाइटली येलो लघवी येईल एवढंच पाणी प्यायचं. डार्क येलो लघवी जर आली तर तुम्ही समजायचं की तुम्ही पाणी पिलेलं नाही. आणि हे स्वतःलाच कळतं लगेच, तुम्ही जर 4 तास पाणी पिलं नाही तर तुम्हाला लघवी ऑटोमॅटिक डार्क येलो होते. त्यामुळे सिम्पल लॉजिक आहे, याच्यामध्ये काही वेगळं लॉजिक नाही. त्यामुळे किडनीचं तुमच्या आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्हाला हे आवश्यक आहे.